CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Sangli शहरातील मराठा समाज भवनाजवळ आज 20 जुलै रोजी सकाळी 6:30 वाजता ST बसचा भीषण अपघात घडलेला आहे. ओव्हरटेक करताना समोर येणाऱ्या दुचाकी स्वाराने अचानक बस समोर वाहन आणल्याने चालकाने बस वळवण्याचा प्रयत्न केला, मात्र वेगात आलेल्या बसचा तोल गेल्यामुळे ती थेट रस्त्यालगत असणाऱ्या झाडावर आदळली. अपघाताच्या तीव्रतेमुळे झाडे उन्मळून बसवर कोसळली. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झालेला असून त्याला तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. सुदैवाने बसमधील प्रवाशांना फारशी इजा झालेली नाही, मात्र बस आणि झाड दोन्ही रस्त्यावर कोसळल्याने काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. या अपघाताची माहिती मिळताच वाहतूक पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी पुढाकार घेतला. आणि गेल्या महिन्यात याच परिसरात अशाच प्रकारचा अपघात झालेला होता. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी ठीक या ठिकाणी अधिकृत गतिरोधक आणि CCTV लावण्याची मागणी केली आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोरदारपणे होत आहे.